मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दमा म्हणजे अस्थमा या विकाराबद्दल. आजकाल धूळ, प्रदूषण या वातावरणामध्ये अधिकाधिक लोकांना श्वासाच्या तक्रारी जाणवू लागल्या आहेत. दमा म्हणजे श्वास घेण्याला होणारा त्रास. या आजारापासून सहजगत्या मुक्ती मिळवता येऊ शकते. होमिओपॅथिक औषधोपचारांच्या सहाय्याने आपण मोकळा श्वास नक्की घेऊ शकता आणि आपल्या माधव क्लिनिकमध्ये या होमिओपॅथिक औषधोपचारांना साथ मिळाली ती आधुनिकतेची. आपल्याकडे स्टीलर कंपनीचे फुफ्फुसाची तपासणी, लंग फंक्शन टेस्ट मशीन उपलब्ध आहे. याद्वारे आपल्याला आपल्याला होमिओपॅथिक औषधांनी किती प्रमाणात फायदा झाला व आपला आपला आजार किती प्रमाणात कमी झाला हे सहजरित्या मोजता येऊ शकते व एक्सरे किंवा सी टी स्कॅन प्रमाणे ह्यात कोणतीही हानिकारक किरणे नसल्यामुळे ही तपासणी आरोग्यासाठी अत्यंत सुरक्षित आहे. त्यामुळे मित्रांनो, मोकळा श्वास घेण्यासाठी, अस्थमापासून मुक्ती मिळवण्यासाठी आजच आपल्या माधव क्लिनिकला संपर्क साधा.